भाजपमध्ये प्रवेश करून देखील लोकसभेची नांदेडची सीट भाजपकडे राखण्यास अपयशी ठरलेल्या अशोक चव्हाणांनी आता काँग्रेसला अपेक्षित धक्का दिलाय. त्यांचे कट्टर समर्थक असणाऱ्या अंतापूरकरांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. ते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता आहे. हा व्हिडिओ करूपर्यंत अद्याप तरी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय अशी कोणतीही अधिकृत माहिती आमच्यापर्यंत आलेली नाहीये. पण या सगळ्यामुळं देगलूरमध्ये विधानसभा मतदारसंघाचं गणित बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे कसं असणार आहे यंदा देगलूर विधानसभा मतदारसंघाचं गणित जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. देगलूर विधानसभा मतदारसंघ हा SC प्रवर्गासाठी आरक्षित असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघाला तेलंगणा आणि कर्नाटक राज्याची सीमा लाभली आहे. तरीही हा मतदारसंघ आजही विकासापासून दूर राहिल्याची ओरड होते. रेती वाहतुकीनं इतरांची खिसे भरले जातात, पण त्यामुळे झालेल्या रस्त्यांची दुरावस्था हा येथील प्रमुख प्रश्न आहे. 2009च्या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. 2009ला सुभाष साबणे हे शिवसेनेकडून आणि काँग्रेसकडून रावसाहेब अंतापूरकर यांच्यात लढत झाली. काँग्रेसचे रावसाहेब अंतापूरकर यांनी शिवसेनेच्या सुभाष साबणे यांचा 6000 मतांच्या फरकाने पराभव केला होता. त्यानंतर 2014च्या निवडणुकीत पुन्हा साबणे विरुद्ध अंतापूरकर अशीच लढत झाली. यावेळी मात्र सेनेच्या सुभाष साबणे यांनी काँग्रेसच्या रावसाहेब अंतापूरकर यांचा 8000 मतांनी पराभव केला होता आणि ते आमदार झाले होते. पुन्हा 2019च्या निवडणुकीत अंतापूरकर आणि साबणे समोरासमोर आले आणि रावसाहेब अंतापूरकर यांनी साबणे यांचा 22,000 मतांनी पराभव केला. थोडक्यात काय तर या मतदारसंघात अंतापूरकर आणि साबणे हे दोघेच नेहमीच एकमेकांवर मात करत राहिले. अंतापूरकर यांचं निधन झालं, त्यामुळे या ठिकाणी पोटनिवडणूक लागली आणि पोटनिवडणुकीत काँग्रेसने रावसाहेब अंतापूरकर यांचे चिरंजीव जितेश अंतापूरकर यांना उमेदवारी दिली. त्यावेळी आघाडीत निवडणूक लढवता येणार नाही म्हणूनच शिवसेनेचे साबणे यांनी भाजपमध्ये दाखल झाले आणि त्यांनी उमेदवारी मिळवली. पण Ashok Chavan यांचा संपूर्ण पाठिंब्याने काहीही अनुभव नसताना जितेश अंतापूरकर यांचा विजय झाला. जितेश अंतापूरकर हे अशोक चव्हाणांचे कट्टर समर्थक मानले जातात. जितेश अंतापूरकर यांनी नुकताच झालेल्या विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकीत क्रॉस वोटिंग केल्याचा संशय व्यक्त केला जात होता. क्रॉस वोटिंग करणाऱ्या संशयित आमदारांवर थेट कारवाई करणं कठीण असल्यानं विधानसभा निवडणुकीत त्यांना तिकीट न देण्याचा काँग्रेसचा प्लॅन असल्याचं बोललं जात असे आणि ही गोष्ट लक्षात घेत जितेश अंतापूरकर यांनी सावध पावलं टाकल्याची चर्चा. या सगळ्या गोष्टी चव्हाणांच्या सांगण्यावरून होत असल्याचं देखील म्हणलं जात आहे. आता बघा, Ashok Chavan यांनी भाजपात प्रवेश केला, राज्यसभा मिळवली आणि सध्या ते खासदारकी उपभोगतायत. असं असलं तरी नांदेड लोकसभा निवडणुकीत चिखलीकर यांना मात्र निवडून आणण्यात Ashok Chavan हे कमी पडले. त्यामुळे या ठिकाणी अनेकदा Ashok Chavan हे टीकेचे धनी ठरले. आता मात्र विधानसभेला Ashok Chavan यांच्याकडे देगलूर आणि भोकर याची जबाबदारी देण्याची शक्यता वर्तवली जाते आणि म्हणून लोकसभेप्रमाणे न होता Ashok Chavan यांना देखील आपलं राजकीय महत्त्व या निवडणुकीच्या निमित्तानं सिद्ध करून दाखवायचं आहे आणि म्हणूनच ही निवडणूक त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे. त्यामुळेच अशोक चव्हाणांनी विधानसभा निवडणूक जवळ आल्यानंतरच हा डाव टाकल्याचं बोललं जाते. खरं तर अंतापूरकर हे Ashok Chavan यांचे निकटवर्तीय मानले जातात. 2021च्या जेव्हा पोटनिवडणूक लागली तेव्हा जितेश अंतापूरांना निवडून आणण्याची जबाबदारी चव्हाणांनी घेतली होती आणि ती त्यांनी यशस्वीपणे पार पडली. त्यामुळे जितेश अंतापूरकर हे काहीच अनुभव नसताना विजयी झाले, आमदार झाले. जेव्हा Ashok Chavan यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपात प्रवेश केला तेव्हा त्यांचे निकटवर्तीय आणि कट्टर समर्थक देखील भाजपात जातील अशी शक्यता होती आणि त्यातीलच एक नाव होतं ते जितेश अंतापूरकरांचं. पण विधानसभा निवडणुकीला अवकाश असल्याने चव्हाण यांच्या सल्ल्यानेच ते काँग्रेसमध्ये थांबले होते अशी चर्चा. शिवाय लवकरच ते प्रवेश करणार होते, पण काँग्रेसमध्ये नुकताच काँग्रेसचे नांदेड लोकसभेचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं निधन झाल्याने हा प्लॅन पुढे ढकलला गेला अशी देखील चर्चा. पण नुकताच झालेल्या विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसच्या आमदारांनी केलेल्या क्रॉस वोटिंगमध्ये अंतापूरकर यांचं नाव समोर आलं होतं. हे त्यांनी चव्हाणांच्या सांगण्यावरून केल्याचं सांगण्यात येते. आता लवकरच अंतापूरकरांचा भाजपात प्रवेश होईल असं सांगण्यात येते आणि त्यांना देगलूरमधून उमेदवारी देण्याची मागणी भाजपात Ashok Chavan करू शकतात. पण मग असं झालंय की या ठिकाणी साबणे यांची पंचायत झाली आहे. आता मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे साबणेंनी 2019ला जेव्हा देगलूरमध्ये पोटनिवडणूक लागली तेव्हा आघाडीत असल्यामुळे साबणे यांना उमेदवारी मिळाली नाही आणि म्हणून उमेदवारीसाठी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पण आता अंतापूरकर आणि साबणे दोघेही महायुतीत आलेत. कधी काही एकमेकांच्या विरोधात लढलेले साबणे आणि अंतापूरकर आता महायुतीत असतील अशी शक्यता आहे. मग आता साबणे काय करतील? या सगळ्यामुळे साबणेंची पंचायत झाली आहे. साबणे आता काय पावलं उचलतील हे पाहणं देखील महत्वाचं आहे. आता काही अपवाद वगळले तर हा मतदारसंघ नेहमीच काँग्रेसच्या बाजूने राहिलाय, पण आता 2024 साठी आघाडीत हा मतदारसंघ काँग्रेसला सुटेल, पण उमेदवार कोण असेल हे पाहणं गरजेचं आहे. शिवाय शिवसेनेने देखील इथं प्रतिनिधित्व केलं, त्यामुळे ठाकरे गट या ठिकाणी दावा सांगू शकतो. नुकताच राजेश टोपेंनी देखील हा मतदारसंघ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मिळावा अशी मागणी केली आहे. युतीत भाजप येथे दावा करण्याची शक्यता दाट आहे. तसं पाहायला गेल्यास देगलूरमध्ये अप्पर जिल्हाधिकारी BM Kamble इच्छुक असल्याचं सांगितलं जाते.
याशिवाय सुरेशदादा गायकवाड यांना उमेदवारी देण्याची मागणी देखील काही संघटनांनी केली आहे. त्यामुळे आता देगलूरमध्ये काँग्रेस कायम राहणार की Ashok Chavan काहीतरी जादू करून भाजपचा झेंडा या ठिकाणी फडकवणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोण असेल देगलूरचा पुढचा आमदार नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.